एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पुण्यातील राष्ट्रवादीचे उमेदवार फारुख इनामदार यांच्यावर गुन्हा, खंडणी आणि मृत्यूस कारणीभूत. राज्यात चर्चेत असलेल्या पुणे महापालिका निवडणुकांसाठी ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे प्रभाग पस्तीस मधील उमेदवार फारुख इनामदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. फारुख इनामदार यांनी प्रभाग एकेचाळीस मधील रहिवासी सादिक कपूर यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी त्यांच्यावर लष्कर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणी सादिक यांनी सुसाईड नोट लिहिताना फारुख इनामदार यांचे नाव लिहिले होते आणि सोबतच त्यांच्या हातावर देखील फारुख इनामदार यांचे नाव होते. त्यामुळे पुणे पोलिसांनी मृत व्यक्तीच्या मुलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फारुख इनामदारसह चार जणांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान खंडणी आणि जागेच्या व्यवहारातून सादिक यांनी जीवन संपवलं. फारुख इनामदार यांनी सादिक कपूर यांना खंडणी मागितली आणि धमकावण्याचा प्रयत्न देखील केला होता. त्यानंतर सादिक यांनी आत्महत्या केली आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आणि खंडणी मागितल्याप्रकरणी ajitpawar यांच्या उमेदवारावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि या संदर्भात सादिक कपूर आत्महत्या प्रकरणी पोलीस उपायुक्त राजलक्ष्मी शिवणकर यांनी ही माहिती दिली. साजिद कपूर यांनी आत्महत्या केली होती. पोलीस स्टेशनला माहिती आली होती, त्यांनी आत्महत्या केली. त्या अनुषंगाने त्यांच्या मुलाच्या फिर्यादीवरून एफ आय आर आणि आता गुन्हा दाखल झाला आहे आणि या प्रकरणी चार व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. फारुख इनामदारवर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. मुलाच्या सांगण्यावरून फिर्यादीनुसार आणि सुसाईड नोटनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सुसाईड नोटमध्ये तब्बल अडतीस लोकांची नावं आहेत. त्यातील प्रत्येकाचा रोल निष्पन्न होईल असं उपायुक्त शिवणकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.